नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, मालिकेत पाहायला मिळणार आहे की आता आपल्याला मोठा ट्विस्ट जो आलेला आहे, काव्याची इच्छा पूर्ण करायचं पार्थ ठरवलेलं असतं. आता डिवोर्स पेपर साईन करून तो तिला देतो, पण डिवोर्स पेपर बघितल्यावर काव्या जे काही करते याचा पार्थने विचारही केलेला नसतो. काव्या आता ते डिवोर्स पेपर पार्थ समोर फाडून टाकते आणि म्हणते की मला घटस्फोट नकोय. तुम्हालाही माहिती आहे की मी रागाच्या भरात विचार न करताच काहीही करते किंवा काहीही बोलून जाऊ शकते आणि त्या दिवशी मी तेच केलं. मला राग आला होता आणि मला वाटलं की तुम्हाला माझं हे वागणं समजेल, पण तुम्ही माझा रागराग केला. काव्याने पेपर्स फाडल्यामुळे पार्थ मनातून खूपच त्याला आनंद झालेला असतो. तो असं दाखवतो की तो खूपच नाराज आहे, त्यामुळे प्रेमाने काव्या आता जवळ येते आणि पार्थचा रुसवा घालवते. दुसरीकडे आता नंदिनी आणि जीवाचं नातंही संकटात आलेलं असतं मित्रांनो. अगदी पार्थ सारखंच नंदिनी सुद्धा आता गैरसमजामुळे डिवोर्स पेपर साईन करून आता जीवाला देणार असते. ती जीवाला साईन करायला सांगते तर जीवा रागातच म्हणतो की मला घटस्फोट नकोय नंदिनी. तो आता रूम मधून बाहेर निघून जातो. मिथुन काकाला भेटून जीवा आता त्याचं मन मोकळं करतो की नंदिनीला माझ्याकडून घटस्फोट हवा आहे, मी काय करू मला समजत नाही. माझा आणि काव्याचा भूतकाळ जर मी नंदिनीला सांगितलं तर आमचं नातं आणखी संकटात पडेल, आणखी विस्कटून जाईल. तर नंदिनी मला सोडून गेली तर मला संपूर्ण कुटुंबाला खरं कारण सांगावं लागेल. तर मित्रांनो, आता मिथुन काका म्हणतात की यावर एकच पर्याय आहे, तू खऱ्या मनाने सगळं काही विसरून नंदिनीला स्वीकार, काव्याला विसर आता पूर्णपणे, नंदिनीवर खरं प्रेम कर. ज्यावेळेस तुझ्या प्रेमाची जाणीव नंदिनीला होईल तेव्हा तिच्या डोक्यातून हा घटस्फोटाचा निर्णय निघून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की काय होईल, यांचा डिवोर्स होईल का? या नकळत जोडल्या गेलेल्या जोड्या पुन्हा एकदा आता विस्कटतील का, वेगळ्या होतील का? हे सगळं पाहणं खूप रंजक आहे.